आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी TV 7 news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
माननीय भारत निवडणूक आयोग यांच्याकडील निर्देशानुसार 253 सांगोला विधानसभा मतदारसंघामध्ये ईव्हीएम व्हीव्हीपॅट अवेअरनेस प्रोग्राम, म्हणजेच मतदारामध्ये ईव्हीएम मशीनविषयी जनजागृती करणे हा कार्यक्रम सुरू आहे. 253 सांगोला विधानसभा मतदारसंघासाठी माननीय जिल्हाधिकारी कार्यालयाकडून दोन मोबाईल व्हॅन प्राप्त झालेले आहेत. त्याप्रमाणे आपण प्रत्येक गावामध्ये कार्यक्रमाचे नियोजन केलेले आहे. त्यानंतर तहसील कार्यालय सांगोला या ठिकाणी एक ईडीसी स्थापन करण्यात आलेला आहे. यासाठी प्रत्येक पथकामध्ये चार कर्मचारी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यानुसार हा नियोजित कार्यक्रम सद्यस्थितीमध्ये सुरू आहे.